या ठिकाणी तारण ठेवलेल्या शेतमालाची साठवणूक, देखरेख व सुरक्षा बाजार समिती विनामूल्य करते.
नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे marathi kattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्र कृषी पणन मंडळाची शेतमाल तारण कर्ज योजना मी आज घेऊन आलेलो आहे. ही पूर्णपणे योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे. 1990 ते 91 सालीपासून सुरू झालेली ही योजना आजही सुरू आहे. शेतकऱ्यांना असलेल्या गरजेपोटी तसेच स्थानिक पातळीवर असलेल्या शेतमाल साठवण्यासाठी अपुऱ्या सुविधा या कारणांमुळे काय होतं की शेतकऱ्यांनी ठेवलेला साठवलेला जो माल आहे तो कधीकधी सडतो, खराब होतो किंवा त्याला योग्य प्रमाणात भाव भेटत नाही. जर शेतकऱ्याला योग्य प्रमाणात भाव भेटत नसेल तर शेतकरी त्याची साठवणूक करतो. साठवणूक केल्यानंतर त्याला जो काळ जाणार आहे त्या काळामध्ये त्याचा वापर पैशाच्या स्वरूपात, आर्थिक स्वरूपात होऊ शकत नाही. कधीकधी माल हा खराब होतो, तर त्याचीही जिम्मेदारी शेतकऱ्यावरती येते. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना आर्थिक स्वरूपाचा फायदा व्हावा आणि तसेच याची पूर्ण जिम्मेदारी ही बाजार समिती किंवा महाराष्ट्र कृषी पणन मंडळाकडे जाते. तुम्हाला हीच योजना मी घेऊन आलेलो आहे. ज्याप्रमाणे सोनं हे तुम्ही बँकेकडे गहाण ठेवता, तारण ठेवता आणि त्याच्या बदल्यामध्ये कर्ज घेता काही टक्क्यामध्ये, त्याच पद्धतीची योजना आहे. तुम्हाला तुमच्याकडे असलेला माल म्हणजे ज्याप्रमाणे सोयाबीन असेल, करडई असेल, मूग असेल, तूर असेल, धान्य असतील, सुपारी असेल, मका, बाजरी काहीही असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट तुम्ही बाजार समिती किंवा पणन मंडळाकडे गहाण ठेवू शकतात आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही काही व्याजाने, काही टक्केदाराने, काही महिन्याच्या सवलतीसाठी हा कर्ज घेऊ शकतात आणि वापस केल्यानंतर तुम्ही आलेल्या भावामध्ये वापस तुमचं धान्य जे आहे ते त्यांना विकू शकतात. चला तर स्टार्ट करूया.
तर मंडळी, या ठिकाणी शेतमाल तारण कर्ज योजना आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाची शेतमाल तारण कर्ज योजना या ठिकाणी 1990-91 पासून शेतमाल तारण कर्ज योजना राबवित आहेत. या योजनेमध्ये बघा, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, सूर्यफूल, चना, भात, करडई, ज्वारी, बाजरी, मका, गहू, घेवडा, राजमा, काजूबी, बेदाणा, सुपारी व हळद या शेतमालाचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये काय आहे की 75% म्हणजे ठरवलेल्या शेतमालाच्या एकूण किमतीच्या 75% तुम्हाला रक्कम 6 महिने म्हणजे 180 दिवस कालावधीसाठी 6% व्याजाने तारण कर्ज देण्यात येते. ठीक आहे. तर हे राज्य अथवा केंद्रीय वखार मंडळाच्या गोदाम पावतीवरही शेतकऱ्यांना तारण कर्ज उपलब्ध करून देण्यात येते. सदर योजना बाजार समित्यांमार्फत राबविली जात असून 6 महिन्यांच्या आत तारण कर्जाची परतफेड करणाऱ्या बाजार समित्यांना 3% व्याज सवलत देण्यात येते. या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे बघा, 24,831 लाख इतकं तारण कर्ज आतापर्यंत वाटप झालेलं आहे. चला तर आपण खाली बघूया की शेतमालाचा प्रकार कोणता आहे, कर्ज वाटपाची मर्यादा, मुदत आणि व्याजदर. या ठिकाणी शेतमालाचा प्रकार बघा, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, चना, भात, करडई, सूर्यफूल, हळद, ज्वारी, बाजरी, मका व गहू यापैकी जर शेतमाल असेल तर कर्ज वाटपाची मर्यादा ही एकूण किमतीच्या 75% रक्कम, म्हणजे काय की त्या दिवशी असणारा बाजारभाव किंवा ठरवलेली आधारभूत किंमत या दराने होईल. ती मुदत आहे तुम्हाला 6 महिने पैसे वापरता येतील. व्याजदर आहे 6% दराने. या ठिकाणी बघा, मुदत आणि व्याजदर हे एकच आहे या ठिकाणी सगळ्यांचं, 6% आणि 6 महिने. वाघ्या शेतमालाचा दुसरा प्रकार घ्या, वाघा घेवडा राजमा. एकूण किमतीच्या 75% रक्कम किंवा 3000 रुपये प्रति क्विंटल यापैकी कमी असणारी रक्कम या हिशोबाने तुम्हाला पैसे दिले जातील. काजू बी घ्या, काजू बीमध्ये एकूण किमतीच्या 75% रक्कम किंवा 100 प्रति किलो यापैकी कमी असणारी जी रक्कम असेल तेवढी रक्कम तुम्हाला या ठिकाणी कर्ज म्हणून देण्यात येईल. सुपारी असेल तर त्याच्याही किमतीच्या 75% रक्कम म्हणजे 100 रुपये प्रति किलो यापैकी जी कमी असेल ती रक्कम तुम्हाला तारण कर्ज म्हणून देण्यात येईल. त्यानंतर बेदाना, यामध्ये एकूण किमतीच्या कमाल 75% किंवा जास्तीत जास्त 7500 प्रति क्विंटल यातील जी कमी असणारी रक्कम असेल ठरलेली त्यापैकी तेवढी रक्कम तुम्हाला गृहीत धरून त्या किमतीच्या 75% तारण कर्ज योजना ही 6 महिने 6% दराने तुम्हाला भेटून जाईल. तसेच यामध्ये काही प्रमुख वैशिष्ट्ये, अटी आणि शर्ती पण आहेत, त्याही आपण बघून घेऊया. शेतमाल तारण कर्ज योजनेअंतर्गत फक्त उत्पादक शेतकऱ्यांचाच शेतीमाल स्वीकारला जातो, व्यापाऱ्यांच्या शेतीमाल या योजनेअंतर्गत स्वीकारला जात नाही. बघा, ही शेतकऱ्यांसाठीच योजना आहे, व्यापाऱ्यांसाठी ही योजना नाही आहे. प्रत्यक्ष तारण ठेवलेल्या शेतमालाची किंमत ही त्या दिवसाचे बाजारभाव किंवा शासनाने जाहीर केलेली खरेदी किंमत यापैकी जी कमी असेल ती ठरवण्यात येतील. मुदत माहिती आहे 6 महिने आहे, कर्जाचा व्याजदर 6%. या ठिकाणी बघा, तारण कर्जाची 180 दिवस मुदत परतफेड केल्यास म्हणजे 6 महिन्याच्या आत बाजार समितीस पणन मंडळाकडून 1% किंवा 3% व्याज प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येते. मुदतीत कर्ज परतफेड न केल्यास व्याज सवलत भेटत नाही. म्हणजे हे 3% जी व्याजात सवलत भेटणार आहे ती जर व्यवस्थित वेळेच्या आधी जर केलं तर भेटते, नसेल केलं तर नाही भेटणार. यामध्ये बघा, तारण कर्जाची विहित मुदतीत परतफेड केल्यास बाजार समितीकडून कृषी पणन मंडळास 3% प्रमाणे कर्ज व्याजाची परतफेड, मुदतीत कर्ज परतफेड न केल्यास व्याज सवलत नाही. 6 महिने मुदतीनंतर 6 महिन्यापर्यंत 8% व्याजदर व त्याचे पुढील 6 महिन्याकरता 12% व्याजदर आकारणी केली जाते. आता तुम्हाला दिलेलं कर्ज हे तुम्ही जर 6 महिन्याच्या आत वापस केलं तर तुम्हाला 6% व्याजदर आहे. परंतु काय जर 6 महिन्याच्या नंतर गेलं तर पुढच्या 6 महिन्यासाठी 8% व्याजदर लागेल आणि त्याच्या पुढच्या 6 महिन्यासाठी 12% व्याजदर आहे. या ठिकाणी तारण ठेवलेल्या शेतमालाची साठवणूक, देखरेख व सुरक्षा बाजार समिती विनामूल्य करते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जे साठवणूक करण्यासाठी माल दिलाय त्याची सगळी जिम्मेदारी ही बाजार समितीकडे जाते.
तारणाची शेतमालीचा विमा उतरवण्याची जबाबदारी संबंधित बाजार समितीची राहते. जर माल खराब झाला किंवा काही झालं, डॅमेज झाला, तर त्याचा विमा उतरवण्याची जिम्मेदारी सुद्धा बाजार समितीची आहे. त्याचा विमा उतरवल्यानंतर जर खराब झाला तर त्याचे पैसे तुम्हाला भेटून जातात. राज्य अथवा केंद्रीय वखार महामंडळात गोदाम पावतीवरही बाजार समित्यांकडून तारण कर्ज उपलब्ध करून देण्यात येते. तर हे बघा, वखार महामंडळाकडूनही तुम्हाला तारण कर्ज उपलब्ध करून देण्यात येते. या ठिकाणी बघा, ह्या तक्ता बघितला असेल तुम्हाला, याप्रमाणे तुम्हाला शेतमाल तारण योजना आहे जी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाने सुरू केलेली आहे. तर जे शेतकरी आहेत ज्यांना ह्या गोष्टींचा फायदा घ्यायचा आहे ते याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला ही सगळी माहिती योजनेमध्ये भेटून जाईल. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तुम्ही त्या ठिकाणाहून ती बघू शकतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना आहे, पूर्णपणे तारण कर्ज योजना आहे, शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याची आहे. तुम्ही याच्यावरती कर्ज घेऊन दिलेल्या मुदतीत जर तुम्ही परतफेड केली तर तुम्हाला त्यामध्ये 3% सुद्धा फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी बाजार समिती जी आहे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.